चला, माझ्या नवऱ्याला भात आणि जामून लय आवडते म्हणून आज त्याचाच बेत केलाय.
आला जामुन आणि भात आपल्या आवडीचा.
अगं बाया, पाणीच आणायचं राहिलं बघा, थांबा घेऊन आले.
तुझ्या आईचा राडावर सवी बायकून एक जामून घेतले, मला दोन दोन जामणं दिले. ती ही बायकोचं किती प्रेम आहे माझ्यावर. नाही नाही, असं नाही जमायचं. अगं माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. ही काम कर, ही तू दोन खा, मी एक खातो.
अहो तसं नको हं. मी डाएटवर आहे व, म्हणून मला एकच बस. तुम्ही खावा दोन, तुम्हाला कसं लय आवडते तर जामून हो, खावा तुम्ही दोन.
अगं राहू दे डाएट आणि फेड आजचे दिवस, धर दोन खा. आणि
नको मला व, मला एकच बाद झालं.
माझं लय प्रेम आहे तुझ्यावर, खा तू दोनच खा, मला एकच खायचंय.
पण नको म्हणलं तर ऐकतच
राहू दे आणि इकडे.
शाबास बेटा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम. असाला डाएट आहे का तुझा? हा म्हणलं माझ्यावर लय जीव आहे म्हणून तू एक जामून घेतले आणि मला दोन दिले ती, तर ह्या भाताच्या खाली चार चार जाणं लपलुची होय ग, वक्त्या तोंडाचे. हा.
उठ हावरे ना.